पहा, खाऊसाठी खाऊसाठी बसले. तर हे असं बसतंय का शांत खाऊसाठी? खाऊ खाल्ला ना डबऱ्याने. डेरी बघा किती फुगले. आणि हे बघा, हे महादेचं काय करता, कुठपर्यंत घर आवरता? आणि मला अगदी वैताग आले. बघा, हिने आता पाय पुसले नालायकाने सगळे पाय. ते बघा किती माती, बघा किती माती, बघा अंथरुणावर. असा येतो ना एका सेकंदामध्ये एका ढांगेतच बसतो. ते बघा, बघा त्याची माती, ते बघा. काय करताना काय नाही याला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे vlogची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई vlogमध्ये, आपली मीराताई. पहा मित्रांनो, आज असा पाऊस आहे. 2-3 दिवस झाला पाऊस लागून आहे. छोटा छोटा संध्याकाळी असा टिपका टिपका येतोय. असं धो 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 पाऊस येत नाही, कारण का धो धो पाऊस आला ना अशी घसरगुंडी होणार नाही आहे. प्रचंड घसरगुंडी झालेली आहे असं सगळं. आणि आत्ताच आपली थोडीफार कामं आवरलेली आहेत. पहा, छान वाटते जराशी बाहेर म्हटलं विसावा घ्यावा. सकाळी कामं आवरली, फराळ केलं थोडं थोडं. पावर नाही आहे बिलकुल. काय आता मिक्सरशिवाय कामच नाहीत ना बाकीची करायची आहेत. आता आता आली पावर, थोडंसं आता करते काहीतरी. समाधान वाटते जरा. खायला वगैरे टाकलं. आधीच्या व्हिडिओमध्ये बघा मका कशी पिवळी धमक पडलेली, पण आता छान झालेली आहे. आपला घेवडा काय अजून सुधरतच नाही. 2 वर्ष माझा घेवडाच नाही. 2 वर्ष होऊन गेले तरी माझा घेवडा एकदम चांगला राहिला, पण आता घेवडाच येत नाही तो. पहा, पिवळी झालेली मका सुधारली बरं का. आपला बघा साहेब पण आला आपल्याबरोबर. ए टायगर, चल बाजूला, चल माग. शुशू करायला आला, शुशू करायला आला, शुशू करायला आला बाळ माझं. असू दे आता, काय विशेष नाहीये. काय गवतच नाही मरलं ह्यातलं. औषध टाकलं ना तरी पण असं गवत गवत मेलं नाही. काल ना थोडंसं मी इथलं गवत काढलं. ह्याचं पोटात दुखतं की काय हरळ खातोय. थोडंसं आपल्या घरामागं काही पडलेलं दिसत नाही. थोडंसं खिडकीच्या बरोबर खालीचं थोडंसं काढले बघा, मी दिसते थोडंसं. आता हा आगरडा ना मी याच्या बिया लावणार आहे. हा आगरड्याला बी आला की मी कुंडीमध्ये लावून ठेवणार आहे. मध्यंतरी पण आगरडा यावा आपल्याकडे. मित्रांनो, आपल्याकडे शमीचं झाड मी आणलेलं, पण ते काय आलं नाही. शमी आणि ब्रह्मकमळ दोन्ही एकसाथ झाडं आणलेली, तर आले नाही आहेत आपल्या इथे उन्हाळ्यामध्ये. ए चल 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 चल, नुसती ह्याला ना नुसती मस्ती पाहिजे याला. चल चल, नुसतं सशासारख्या उड्या मारतोय. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. हा बा इकडे कसं हे हे ना असं दिसतंय थोडंसं तुम्हाला, पण रिअलमध्ये ना एकदम काळे काळे कुठं हे हे आकाश ना काळं कुठे पाहायला भीती वाटत वाटतं आता किती जोरात पाऊस येईल आणि किती नाही. पहा इथे सुद्धा मी रांगोळी काढते सकाळी. आज काय सगळं अंगण ओलं होतं, झाडून काढलं, <coughs> सडा वगैरे मारलं नाही आहे, तसंच मी रांगोळी काढली लगेच. कोंबड्या कोंडून होत्या म्हणून मित्रांनो, कोंबड्या असल्या ना की गोचीट ठेवत नाहीत गायांना, आपल्या गायांना गोचीट नसतात. आतमध्ये सगळं हे म्हणून थोडंसं बाहेर काढले त्यांना, आत्ता बांधले, 10 एक मिनटं झाली त्यांना बाहेर बांधून. आपल्याला एक गुलाबाची कळी आलेली आहे. गुलाबाची कळी कशी हळदीनं माखली, हळदीने माखली नाही. कोंबड्या असल्या ना गायांना गोचीड होत नाही आहे. फराळाचं केलं मित्रांनो, चिवडा केला मी आणि शंकरपाळ्या केल्या आणि अनारसं केलं, एवढंच केलं मी. नाही नाही सॉरी, चिवडा केला, चकल्या केल्या आणि अनारसं केले, शंकरपाळ्या नाही केल्या, आता करणार आहे. आपल्या खूप असं वाटतं, खूप मला ना मुरमुऱ्यांचे रंगीत रंगीत लाडू बांधायचे होते, काय माहिती आता भेटते का नाही वेळ. चल उद्याचा दिवस आहे, उद्या सगळे येणार आहेत आपल्याकडे. चला काळोख पण फार आहे, आता हे कपडे काढते, आता काही उपयोग नाही त्याचा आताच बाहेर ठेवून ह्या टायमाला. संध्याकाळची वेळ झालेली आहे दिवाबत्तीची. दिवाबत्तीची वेळ आहे आता 6:30 वाजलेत. आता झालं हळूहळू हळू असं लवकर लवकर अंधार होण्यास सुरुवात. तर बघा कशी ओरडतो.
दम आहे का नाही तुला? होय रे, हं?
कशासाठी? दुधासाठी का?
मग
दूध प्यायचं आम्हाला, आम्ही दूध नाही पिलं. किती गोंगाट करतोय हा टायगर, फार गोंगाट करतो दूध पिण्यासाठी. त्याला दुधाची वेळ झालेली आहे. धारा काढतील आता ते, धुवावं तर हे सुकत पण नाहीये. असं ना पावसाचं वातावरण पाहून ना मला एक अशी आठवण, घाटातली आठवण येते, खंडाळ्याचा असो किंवा माळशेज असो, असंच रिमझिम रिमझिम धुके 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 आणि असं छोटा छोटा पाऊस येतो.
रानात पाहवत नाही मित्रांनो, असंच गवत असं जे असं सरळ उगवलंय, म्हणजे उगवलं नाही म्हणजे जसं जे तसं आहे. पाळी घातली की ते असं पलटी होतं ना, ते झालेलं नाहीये. कारण ते अजून 2-3 महिने पुन्हा गवत शोधूनही सापडणार नाही, आपल्याकडे गवतच नसणार आहे. ज्वारी पेरली ना एकदा, खुरपण झालं गेल्या वर्षी की कुठेच कुठेच गवत नव्हतं, कारण का पेरल्याच्या नंतर पाऊसच नाही आला. पेरल्यापासून जो पाऊस नाही तो काढेपर्यंत तरी ज्वारी आल्या एवढ्या, म्हणजे खाण्यापुरते आल्या सगळ्याला. चला मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते वेळ संपते. पुन्हा रोज होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.